तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपण आत्तापर्यंत बघितलंय की महिपतने अर्जुनचे जे साक्षीदार होते त्याने एक एक करून पकडत मारायचा प्रयत्न केलाय. त्याने आजच्या 7 ऑगस्टच्या भागात सुद्धा त्याचाच माणूस जो राजेंद्र होता त्यालाही मारायचा प्रयत्न केलाय आणि अर्जुनला धमकी पण दिली आहे. त्या धमकीमुळे घाबरून सायलीने मात्र त्याला आजच्या भागात घरात कोंडून ठेवलं होतं. तर उद्याच्या येणाऱ्या भागात मात्र अर्जुन बाहेर जायचा प्रयत्न करतो, कारण शेवटी तो वकीलच आहे. मात्र सायली त्याला म्हणते की बाबा आणि पूर्णाने सांगितल्यानंतर सुद्धा तुम्ही बाहेर जायचा प्रयत्न करताय आणि तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही. मात्र अर्जुन तिला सांगायचा प्रयत्न करतो की बाई मी एक वकील आहे, मला बाहेर जावंच लागेल. मात्र ती म्हणते वकील वकील काही नाही, तुम्ही माझ्यासाठी आहो आहात आणि जिथे मी तिथे तुम्ही, असं म्हणत ती त्याच्या हाताला तिचा पदर बांधते. आणि पुढच्या सीनमध्ये आपल्याला दिसतंय की अर्जुन मुद्दामहून बाथरूममध्ये जायचा प्रयत्न करतो आणि हाताला बांधल्यामुळे तो म्हणतो की सायली मला पुढे जाता येत नाही, ह्या हातातली गाठ सोड. मग नाईलाज असतो सायलीला त्या हातातली गाठ सोडावं लागते आणि त्याच वेळी तिला फोन आला ते फोनकडे जाते आणि अर्जुन ही संधी साधून बाथरूममध्ये बाहेर पळत पळत चैत्रासोबत घरातून निघून जातो. मात्र सायली त्याला आहो आहो करत त्याच्या मागे येते आणि पूर्ण तिथे बसून हसत असते आणि ती म्हणते जाऊ दे ना, त्याला पकडून ठेवणार का? मात्र पूर्ण सायली म्हणते आतापर्यंत तुम्ही माझ्याबद्दल बोलत होतात आणि आता नाताच्या बाजून बोलतायत. ती म्हणते मग त्याला काय होतं? आणि मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये म्हणजे आता येणाऱ्या काही भागात आपल्याला एवढं तर कळतंय की महिपत पासून अर्जुनला काहीतरी धोका आहे, पण नेमकी कोणता धोका आहे आणि अर्जुन त्याबाबत किंवा सायली त्याबाबत कोणतं पाऊल उचलतात हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. ठरलं तर मग ही मालिका किंवा सायली अर्जुन आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून कमेंट पण करा. भेटूया पुढच्या भागामध्ये. तो.